तुम्ही पाहत आहात Midday Marathi news channel. चला सत्य बघूया. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा.
नमस्कार. आपण महाराष्ट्राच्या कृषी घोटाळ्याबद्दल बोललो होतो काही दिवसापूर्वी आणि जे मी पहिलं प्रोडक्ट मागवलं होतं ॲग्री बेगरीमधनं ते परत पाठवून देण्यात आलं होतं, म्हणून मी गपचूपपणे दुसरी एक भारत ॲग्री नावाची वेबसाईट आहे त्याच्यावरनं हे इफकोचे प्रोडक्ट्स मागवले आणि हे तुमच्यासमोर मी उघडते. ही पॅक्ड पिशवी आली आत्ता डिलिव्हरी नावाच्या वेबसाईटवरनं, त्याचे डिटेल सुद्धा मी शेअर करते. ही पिशवी मी उघडते आता. ही जी प्रोडक्ट्स आहेत दोन्ही नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी हे कॉम्बो आलंय माझ्याकडे आणि त्याची किंमत जर आपण बघितली तर मला चारशे त्र्याण्णव रुपयाला दोन्ही याचं कॉम्बो आलं, म्हणजे नॅनो डीएपी आणि नॅनो युरिया. सरकारने ते साडे एकोणीस लाख जे घेतले होते ते दोनशे वीस आणि पाचशे नव्वद म्हणजे आठशे दहा रुपयाला घेतली होती. मला घरपोच आणि दोनच म्हणजे एक नॅनो पी नॅनो डीएपी आणि एक नॅनो युरिया हे घरपोच मला चारशे त्र्याण्णव रुपयाला दोन्ही मिळून झालेत. तर मी आता याचा स्क्रीनशॉट पण टाकते, हे प्रोडक्ट्स पण आपण बघू. तुमच्यासमोर मी उघडते, ऑनलाईन मागवलेली प्रोडक्ट्स आहेत आणि त्याची किंमत जी आहे हे बघा, हे नॅनो कंपनीचं इफको कंपनीचं नॅनो डीएपी आणि हेच इफको कंपनीचं नॅनो युरिया. या दोन्ही बॉटल पाचशे एम एलच्या मला चारशे त्र्याण्णव रुपयाला मिळालेले आहेत दोन्ही मिळून. ते जे इनव्हॉइस आहे ते देखील मी आता ट्विट करणार आहे. धन्यवाद.